शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहटादेवी दर्शन शहरातील सर्व माता भगिनींसाठी आयोजन केलं आहे. सर्व माता भगिनी आता दर्शनाची आस लागलेली आहे. दर्शनाकडे मोहटादेवी गडाकडे प्रस्थान या ठिकाणी होत आहे. या प्रस्थान प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे शहरातील नागरिक, सर्व मान्यवर या ठिकाणी विविध सामाजिक क्षेत्रातील कार्य करणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. या सर्वांच्या शुभेच्छासह आम्ही आता मार्गस्थ होत आहोत. धन्यवाद.
नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अमितजी, आमचे मित्र अमितजी चिंतामणी शेठ यांनी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आमच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोहटादेवीचं मोफत दर्शन दिलं. त्याबद्दल मी लाडक्या बहिणींचा समन्वय कर्जत जामखेड म्हणून लाडक्या बहिणींच्या वतीने मी अमित शेठला या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो, स्वागत करतो.
नवरात्रीच्या पावन उत्सवमध्ये आमचे मित्र नगरसेवक अमित भाऊ चिंतामणी यांच्या माध्यमातून जामखेड शहर आणि परिसरमधून भरपूर संख्येमध्ये माता बहिणींचे दर्शनाची सोय करण्यात आली आहे. श्री क्षेत्र मोहटादेवी मंदिरात जामखेड ते मोहटादेवी अशी गाड्याच्या माध्यमातून अमित भाऊंनी जी माता बहिणींची सोय केली आहे, जी त्यांच्या म्हणतो सेवा केली आहे, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धर्मसेवा करता करता त्यांना ही अकरा वर्ष झाले, तर मी आपल्या जामखेडमध्ये असे उपक्रम होत राहावं, माता बहिणींना कुठं ना कुठं आपण सन्मान देतो, त्याचं एक उदाहरण म्हणलं तर अमित भाऊ पाहतोय आपण. मी शुभेच्छा देतो आणि हीच अपेक्षा करणं का असेच आपल्या हस्ते मा बहिणींची सेवा होत राहावं.
उत्सवाच्या निमित्तानं अमित भाऊ चिंतामणी नगरसेवक व प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली जामखेड शहरामधून गेले अकरा वर्षापासून अमित भाऊ चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीने देवदर्शनाचा, आमच्या माता भगिनी असतील यांच्या देवदर्शनाचा कार्यक्रम गेले अकरा वर्षापासून सातत्यानं अमित भाऊ चिंतामणी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. नवरा नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सर्व सर्व आमच्या माता भगिनींना निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
उत्सवानिमित्त जामखेडचे नगरसेवक अमितभाऊ चिंतामणी यांच्या वतीनं जामखेडच्या मोहटादेवी या कार्यक्रमासाठी जवळजवळ पन्नास गाड्या घेऊन महिलांचं दर्शन घडवण्याचा कार्यक्रम आज अमित भाऊ या ठिकाणी आयोजित केला. गेली अकरा वर्ष या जामखेड शहरातून पुढाकारातून प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी अमित भाऊ चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त ह्या लोकांना मोठा देवी दर्शन घडवलं जातं आणि त्या लोकांची फराळाची, चहाची सगळी व्यवस्था अमित भाऊ चिंतामणी करतात. त्यांचं कार्य तसं खूप चांगलं आहे. आपण जर पाहिलं तर नगरसेवक पद असतानाही त्यांनी सातत्यानं प्रभागाकडे लक्ष दिलं, स्वच्छ आणि सुंदर प्रभाग बनवला, मलबार हिलसारखा प्रभाग त्यांनी स्वतःचा बनवला आणि राम शिंदे साहेबांच्या मर्जीत राहिले. त्यामुळं सातत्यानं कुठलंही काम करताना पार्टीसोबत एकनिष्ठ राहून पार्टीच्या प्रमुखांना बोलवून प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी उद्घाटन केलं आणि मोठा देवीचा कार्यक्रम हा दरवर्षी असतो, त्यामुळे ह्याही वर्षी त्यांनी मोठ्या उत्साहात आज साहेबांच्या ऑफिससमोर जमा केल्या आणि थोड्याच वेळामध्ये हे सर्व लोक मोठा देवीला जाऊन देवी दर्शन घेऊन परत सुखरूप येणार आहेत. या ठिकाणी मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं अमित भाऊ चिंतामणी यांच्या मित्रांना भरभरून शुभेच्छा देतो आणि आपला प्रवास सुकर हो.
जामखेड ते मोहटादेवी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने माता भगिनींना दर्शनासाठी यात्रा सुरू केली. तसं पाहिलं तर यात्रा सुरू केल्यानंतर वर्षभराने आम्ही गोनगर भाविक भक्तांना ही संधी देणं आणि सेवा करणं याचं एक तप पूर्ण होईल पुढच्या वर्षी. निश्चितपणे चांगलं फळ आम्ही भाऊला पुढच्या काळात पण मिळेल अशी अपेक्षा करूया. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मोहटादेवी असेल, तुळजापूरची तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, या यात्रा केलेल्या आहेत. महाराष्ट्रात अनेक नेत्यांच्या त्या यात्रा गाजलेल्या आहेत आणि ते नेते राज्याच्या राजकारणात पुढे चमकलेले आहेत. आम्ही भाऊ निश्चितपणे जामखेडच्या राजकारणात चांगले चमकतील.